मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला मुद्दा म्हणजे कर्जमाफी, म्हणजे उपोषण आज संपलेलं आहे. बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन हे चालू केलं. कर्जमाफी, अपंगांना मानधन असे बरेचसे मुद्दे त्यांनी या उपोषणामध्ये घेतले होते. पण नेमकं या आश्वासनामागे काय आहे की शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे, काय आहे, किती शेतकऱ्यांनी भरलंय, किती शेतकऱ्यांनी नाही भरलंय, मग या चौकशी समितीचं नेमकं काय, म्हणजेच नेमकं शेतकऱ्यांना जसं आश्वासन निवडणुकीच्या अगोदर दिलं होतं, सातबारा कोरा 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 करू, पण अहवाल आल्याच्या नंतर मग सरकार विचार करेल, तर पुन्हा आम्ही भगतसिंगासारखं आंदोलन करू. आतापर्यंत आम्ही गांधीगिरी मार्गाने केलं. सरकार कर्जमाफी आत्ताच देईल का साडेचार पावणे पाच वर्ष असंच घोळील? यावर आता तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात गाजत असलेला मुद्दा म्हणजे कर्जमाफी आणि बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी अमरावतीतील मोझरी इथं उपोषण चालू केलं. या उपोषणाची दखल चार ते पाच दिवस या सरकारनं घेतली सुद्धा नाही. आणि यामागे नेमकं आता कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार का, नेमकं घडलंय काय आणि नेमकं या कर्जमाफीबद्दल जी काही सरकारनं मोठी घोषणा केली आहे, तुम्ही आता मीडियामध्ये बघितलं असेल, टीव्हीवर बघितलं असेल की सरकारने खूप मोठी घोषणा केली अशी बातम्या येत आहे. मग शेतकरी मित्रांनो, नेमकी मोठी घोषणा काय केली आणि या मोठ्या घोषणेच्या नंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का, आता हे तुम्हीच ठरवायचंय आणि त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी जी सरकारनंच आश्वासन दिलेलं होतं निवडणुकाच्या अगोदर की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, मात्र तो अद्यापही कोरा झालेला नाही, तो जशाला तसाच आहे आणि तो जशाला तसाच असल्यामुळं शेतकऱ्यांना यावर्षी पुन्हा पीक कर्ज सुद्धा मिळत नाही, बँक दारात उभं करत नाही, कारण पहिलंच कर्ज भरायला शेतकऱ्याजवळ पैसा नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, म्हणून शेतकरी कर्ज भरू शकलेला नाही आणि शेतकऱ्यांजवळ कर्ज भरायला पस-, पैसे नसल्यामुळं पुन्हा शेतकऱ्यांना कर्ज सुद्धा मिळाले नाही. दुसरा मुद्दा होता त्यांचा अपंगांचं मानधन, अपंगांचं मानधन आणि असे अनेक बरेच मुद्दे घेऊन बच्चू कडू यांनी उपोषण चालू केलं होतं आणि चार ते पाच दिवस सरकारनं या उपोषणाकडे लक्ष सुद्धा दिलं नाही आणि बच्चू कडू भाऊंच्या या आंदोलनाला महादेव जानकर यांनी सुद्धा भेट दिली, त्यानंतर मराठा आरक्षणाचे मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा भेट दिली, त्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा भेट दिलेली आहे आणि मग या आंदोलनाचं महत्त्व वाढत गेलं, कारण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पाठिंबा सुद्धा या आंदोलनाला मिळत होता. कारण प्रत्येक शेतकऱ्याला आज कर्जमाफीची गरज आहे, कारण कर्जमाफी होणं गरजेचं आहे. यासाठी शेतीमालाचे भाव सुद्धा कमी आहेत आणि इतर जे काही बी बियाणे असतील, खते असतील यांचे भाव गगनाला भिडत आहेत आणि शेतकरी हा कासावीस झालेला आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला आज कर्जमाफीची गरज आहे. आज शाळा सुरू झालेल्या आहेत, शाळांच्या फी शेतकऱ्यांना भरायच्यात, पेरणी करायची, अशा अनंत अडचणी या शेतकऱ्यासमोर आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी यापुढे सुद्धा असंच आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे. त्यावेळेसच कुठेतरी शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भावाचे प्रश्न सुटतील, कर्जमाफीचा प्रश्न सुटेल. काही ज्या अनंत अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या त्या जर सोडवायच्या असतील प्रत्येक शेतकऱ्याला एकत्र येणं गरजेचं आहे. यामध्ये अडचणी नुसत्या शेतकऱ्याच्या प्रश्नाच्याच नाहीत, तर ते विठ्ठल कांगणे सर जे आहेत परभणीचे, हे सुद्धा तिथे गेले आणि त्यांनी तडाखेबाज भाषणामध्ये जे काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, आज विद्यार्थ्यांना एक हजार रुपये फी ही नुसता फॉर्म भरण्यासाठी लागते. कोणत्याही नोकरीची जाहिरात आली तर एक हजार रुपये फी त्या विद्यार्थ्यांना लागते. मग एवढी फी या शेतकऱ्याच्या मुलांना भरायची कुठून? कोणत्याही जागा निघाल्या तर हजार रुपये फी, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर चार पाच जागेवर फॉर्म भरायचा असेल तर एक हजार रुपये फी लागते. म्हणून विद्यार्थ्यांनी सुद्धा जे विठ्ठल कांगणे सर आहेत यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे, कारण त्यांचं विद्यार्थ्यांसाठी त्यांचं मोठं काम आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या प्रश्नी ते कधीही उभे असतात, म्हणून विद्यार्थ्यांनी सुद्धा विठ्ठल कांगणे सरांच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. आणि शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांनी बच्चू भाऊ कडू सारख्या, मग ते प्रहार पक्षाचे अध्यक्ष आहेत यामुळे नाही सांगत, तर ते शेतकऱ्यांसाठी पुढे झगडत आहेत, या अगोदरही झगडलेले आहेत आणि यापुढेही झगडतील असा विश्वास त्यांच्यावर आहे. कारण शेतमजूर असतील, शेतकरी असतील, अपंग असतील, जे बेरोजगार आहेत अशांसाठी बच्चू भाऊ कडू हे कधीही मैदानात असतात. तुम्ही याही अगोदर त्यांचे सभागृहामधले भाषणे ऐकले असतील किंवा कुठेही कोणत्याही कार्यक्रमात, तर ते फक्त शेतकरी, जे दीन दुबळे गरीब लोक आहेत यांच्यासाठी कधीही लढत आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. त्यानंतर काल महसूल मंत्री बावनकुळे साहेब तिथे आले आणि त्यांनी आम्ही आज तुमची जी काही आश्वासन आहेत त्याची पूर्तता करू, त्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमू आणि त्या समितीला सर्व ज्या काही मागण्या असतील किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जे काही मुद्दे असतील ते सांगण्याचा सर्व अधिकार बच्चू कडू यांना राहील असं त्यांनी सांगितलं. मात्र बच्चू कडू यांनी सांगितलं की आम्ही यावर विश्वास ठेवत नाहीत, कारण या अगोदरही सरकारनं असंच आश्वासन दिलं होतं. मात्र सरकार ज्यावेळेस सत्तेवर आलं त्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी अद्यापही मिळाली नाही, दोन अधिवेशनं झालेली आहेत. मात्र बच्चू कडू म्हणाले की आम्हाला लेखी आश्वासन दिल्याशिवाय आमचं उपोषण सुटणार नाही आणि जर सरकार याकडे गांभीर्यानं बघत नसेल तर सोळा तारखेपासून मी पाणी त्याग सुद्धा करणार आहे आणि उद्या राज्यामध्ये चक्काजाम आंदोलन होणार होतं, मात्र ते सुद्धा स्थगित करण्यात आलेलं आहे. मग त्यानंतर आज उदय सामंत हे तिथं आले मंत्री उदय सामंत यांनी जे काही मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली, उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आणि त्याचं ते पत्रच घेऊन आले. लेखी आश्वासन देत त्यांनी बच्चू कडू यांना दिलं की यानंतर आता शेतकऱ्यांसाठी एक उच्चस्तरीय कर्जमाफीसाठी समिती नेमली जाईल आणि ती समिती बघल की कर्जमाफी द्यायची का नाही द्यायची आणि त्यानंतर ठरवल्या जाणार आहे. मग एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याकडे कर्ज आहे, कर्ज असल्यामुळे शेतकरी पुन्हा कर्ज भे-, भेटू शकत नाही. हे उघड उघड मुद्दे असताना मग या उच्चस्तरीय समितीची चौकशी नेमकी काय होणार? काही शेतकऱ्याकडे जाऊन बघणार आहे की तुमच्याकडे कर्ज आहे का नाही, किंवा बँकेत जाऊन बघणार आहे की तुमच्याकडे कर्ज आहे का नाही. जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं असेल तर ते बँकेकडून त्यांनी पाहणी करावी. बँकेकडे सगळं सरळ बँक सांगू शकते की शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे, काय आहे, किती शेतकऱ्यांनी भरलंय, किती शेतकऱ्यांनी नाही भरलंय, किती वर्षापासून घेतलेलं आहे कर्ज आहे, असा सर्व हिशोब बँकेकडेच मिळू शकतो. मग या चौकशी समितीचं नेमकं काय, म्हणजेच नेमकं शेतकऱ्यांना जसं आश्वासन निवडणुकीच्या अगोदर दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, सातबारा कोरा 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 करू, पण अद्यापही केलेला नाही. दोन अधिवेशनं झाले, अधिवेशनामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना बरीचशी अपेक्षा होती की कर्जमाफी मिळेल, मात्र ती मिळाली नाही. आणि पुन्हा एकदा हे पंधरा दिवसात आम्ही समिती स्थापन करू, त्यानंतर ती समिती पाहणी करेल आणि समितीचा अहवाल येईल. अहवाल आल्याच्या नंतर मग सरकार विचार करेल. म्हणजे यासाठी कालावधी किती जाणार आणि हे आश्वासन आता बच्चू कडू यांना दिलेलं आहे. मात्र बच्चू कडू सुद्धा आंदोलनावर ठाम आहेत. आज आंदोलन सोडतोय, मात्र दोन ऑक्टोबर पर्यंत जर शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर पुन्हा आम्ही भगतसिंगासारखं आंदोलन करू. आतापर्यंत आम्ही गांधीगिरी मार्गाने केलं, यापुढे आम्ही भगत भगतसिंगासारखं आंदोलन करू असं बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे. मात्र शेतकरी सरकार कर्जमाफी आत्ताच देईल का साडेचार पावणे पाच वर्ष असंच घोळील आणि पुन्हा एकदा म्हणेल की आम्ही तुमची कर्जमाफी करू, सातबारा कोरा कोरा करू. यावर आता तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.